बांधकाम कामगार मित्रांनो, सध्या स्कॉलरशिपचे फॉर्म सुरू आहेत आणि सर्व बांधकाम कामगार स्कॉलरशिपचे फॉर्म आपल्या पाल्यांसाठी भरत आहेत. तुम्हालाही तुमच्या पाल्यांसाठी स्कॉलरशिपचे फॉर्म भरायचे असेल तर तुम्ही काही चुका करू नका. ती चूक केल्यास तुमचं फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. आता कोणती चूक करायची नाही हे मी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असले तर चॅनलला सबस्क्राईब करून शेअर नक्कीच करा. बांधकाम कामगार मित्रांनो, समजा तुम्हाला अकरावी बारावी किंवा B A B Com B S C B pharmacy engineering M B B S B H M एसपर्यंतच्या शिकणाऱ्या मुलांसाठी स्कॉलरशिपचा फॉर्म भरायचा आहे. तर ह्या फॉर्म भरताना तुम्हाला लागणारी सर्व कागदपत्रे कोणती लागणार आहेत ते पहा. सर्वात प्रथम तुम्हाला लागणारे डॉक्युमेंट कोणकोणती ते पहा. सर्वात प्रथमचा डॉक्युमेंट म्हणजे बोनाफाईड आहे. त्यानंतर तुम्हाला कॉलेजचा ओळखपत्र म्हणजे I D कार्डसुद्धा लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला मागील वर्षाच्या मार्क मेमो, फक्त ही अट अकरावी आणि बारावीकरिता आहे, सातवी आठवी नववी दहावीसाठी नाही. त्यानंतर तुम्हाला कॉलेजचा ईमेल I D आणि फोन नंबरसुद्धा लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला ॲडमिशन पावती, मुलाचे आधार कार्ड आणि राशन कार्डसुद्धा लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला बँक पासबुक, बांधकाम कामगाराची पावती. आता हे सर्व डॉक्युमेंट तुम्ही जमा केल्यानंतर बघा तुम्हाला कोणती चूक करायची नाही आहे. बरेचसे जण काय करतात, ही चूक करतात. तुम्हाला हे सर्व डॉक्युमेंट ओरिजिनल अपलोड करायची आहे आणि ओरिजिनल अपलोड केल्यानंतरच तुमचा अर्ज मंजूर होणार आहे. मित्रांनो, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, म्हणून ही चूक तुम्ही करू नका. आणि मित्रांनो, हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर नक्कीच करा. धन्यवाद.